मी विधानसभेचा लोकप्रतिनिधी झाल्यानंतर मी सातत्यानं अंमली पदार्थ असेल, पब संस्कृती असेल, ही पुणे शहरातून हद्दपार करा ही मागणी केली होती. आणि करत असताना ससूनचा प्रकरण आपण बघितलं असेल, ह्याच्यामध्ये आज उद्या आज उद्या करत आजही डॉक्टर संजीव ठाकूरांना अटक केली नाही. हे सरकार गुन्हेगारांच्या पाठीशी आहे, हे चित्र आज आपल्याला दिसतंय. 2 दिवसापूर्वी पुण्यामध्ये ज्या 2 इंजिनियर मुलांची अपघात म्हणणार नाही ती हत्या झाली आणि हत्या झाल्यानंतर पोलीस अधिकाऱ्यांनी ज्या पद्धतीने याचा तपास केला, ह्या तपासामध्ये अनेक त्रुटी ठेवल्या. ह्या प्रकरणामध्ये 2-2 FIR फाडल्या गेल्या आणि अशा वेळेला पुणेकर रस्त्यावर आल्यानंतर माननीय गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांना इथे यावं लागलं आणि त्याच्यामध्ये दुसऱ्या वेळेला गृहमंत्र्यांना यावं लागलं आणि त्यांनी FIR मध्ये बदल करून त्या लोकांवर एक पुणेकरांची समजूत काढण्यासाठी त्यांनी दुसरी FIR दाखल केली. पण याच्यामध्ये माझी ही मागणी आहे की तपास अधिकाऱ्यावर पहिला गुन्हा दाखल यांनी केला पाहिजे आणि यांनी गुन्हा दाखल नाही केला तर रोज मी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी पुण्यामध्ये जाऊन वेगळ्या वेगळ्या स्पॉटवर जाऊन ही माझी रोज आंदोलन चालू राहणार आहे. आज मी या ठिकाणी अर्धा पाऊण तास बसणार आहे, जास्त बसणार नाही. काय यांना जे काय सांगायचं ते मी तुमच्या माध्यमातून सांगणार आहे. माझं आता पत्रव्यवहार होईल. पण ह्याच्यामध्ये करोडो रुपयाचा व्यवहार एका रात्रीत होतो. एक बिल्डरचा पोरगा पिझ्झा पार्टी करतो आणि लाल कार्पेट टाकून हा मुलगा घरी सुद्धा जातो. त्याचे पालक पोलीस स्टेशनमध्ये मालकासारखे वावरत होते. फुटेज, CC footage त्या ठिकाणी आहेत. म्हणजे त्यांना कुठलीही गम नव्हता. जी मुलं मृत्युमुखी पडली त्यांचं शव ससूनच्या डेड हाऊसमध्ये आणि त्यांना अजून पंचनाम्यासाठी बी पोलीस आले नव्हते. त्याच्या अगोदर आरोपी घरी होता. म्हणजे पुणे शहराला लागणारा ह्या काय गोष्टीचा काळिंबा आहे. पुणे विद्येचं माहेरघर आहे आणि विद्येच्या माहेरघरामध्ये अनेक लाखो विद्यार्थी आज पुण्यामध्ये येतात, देशातले येतात, परदेशातले येतात आणि पालकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं की आपला मुलगा पुण्यामध्ये शिकायला गेला तो सुरक्षित आहे का? आणि मग सुरक्षित नसेल तर मग पुण्याच्या विद्येच्या माहेरघराला हा तडा लागण्याचं काम पोलीस खात्याच्या माध्यमातून, पाकिट संस्कृतीच्या माध्यमातून आज जे पब चालतात, हे पब तर पहिले बेकायदेशीर आहेत. एक्साईजची लोक तिकडे जात नाहीत, महानगरपालिकेची लोक जात नाहीत. मग पोलीस अधिकारी, पोलीस कमिशनर त्याची नियमावली करताना काय बघतात का नाही, आणि बघत नसेल तर याच्यामध्ये प्रचंड प्रमाणात पैसा हा कमिशनर ऑफिसपर्यंत पोहोचतो, हे माझं मत आहे आणि ते मत खरं आहे. आणि हे असताना आमची एक दोन मागण्या आहेत की हे प्रकरण फास्ट ट्रॅकवर घ्यावं एक, आणि दुसरी गोष्ट की ह्या तपासामध्ये जे पोलीस अधिकारी आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना चौकशी करावी.
पुण्याच्या पोलीस आयुक्तांची बदलीची मागणी तुम्ही केलेली आहे. अमितेश कुमार पुण्याला नकोत असंही तुम्ही म्हणालेला होता, काय
मग आयुक्तांवर पण पैसे घेतल्याचा आरोप केला होता, नेमकी काय माहिती त्याची?
मी याच्यामध्ये पोलीस अधिकाऱ्यांनी पैसे घेतल्याशिवाय हे प्रकरण हाताळलं नाही. ही जे अगरवाल परिवार आहे हा कायम पैशाने खरेदी करून अनेक गुन्हे पुणे शहरामध्ये पचवण्याचं काम केले. हाही गुन्हा पचवला होता, पण जागृत पुणेकर असल्यामुळं हा प्रकार उघडकीस आल्यानंतर पोलिसांची धावपळ झाली, गृह खात्याची धावपळ झाली. म्हणजे पैशाच्या पाकिटाचं वजन इतकं प्रचंड आहे पोलीस खात्यावर आहे आणि त्याच्यामुळं कमिशनरांनी खऱ्या अर्थाने त्याच दिवशी जर त्यांचं काही नसतं तर त्यांनी त्या पोलीस तपास अधिकाऱ्याला गुन्हा दाखल करायला पाहिजे होता, कारण ते कायद्याच्या दृष्टीने त्यांनी केलेला तपास चुकीचा होता. आणि हे जर त्यांच्या लक्षात आलं तर दुसऱ्या दिवशी FIR करायला लागती, तर ते डिफॉल्टर हे त्यांच्या लक्षात आलं होतं. मग डिफॉल्टर तपास अधिकारी होता तर त्याला ज्यांनी ज्यांनी संरक्षण दिलं, ह्या व्यवहारात ज्यांनी ज्यांनी मदत केली, हे जे अनेक फुटेज आता आपल्याला हळूहळू लोक आणून देत आहेत आणि त्याच्यामध्ये पोलीस अधिकाऱ्यांनी कुठल्या हॉटेलमध्ये डील केलं, कोणाबरोबर फोन केले, ह्या सगळ्या गोष्टीचा तपास झाला पाहिजे. आणि ह्या तपासामध्ये पब संस्कृतीला जे जे लोक मदत करतात, जे जे बिल्डर लोक दिवसा ढवळ्या हत्या करून अनेक प्रकारे त्या बिल्डरांची, काल तर मला असं समजलं की इथं आपल्या वार्ताहरच्या अंगावर जाऊन गेला, त्याचा माईक बिक वाढला तो, म्हणजे इतकी त्यांची ताकद आहे की त्यांना असं वाटतं की पैशापुढे आम्ही ह्या पुणे शहरातल्या सगळ्यांना विकत घेऊ शकतो. आणि ही चीड माझी ना अख्ख्या पुणेकरांची चीड आहे आणि ही चीड ही पब संस्कृती जोपर्यंत बंद पडत नाही, ह्या पबला ज्या पद्धतीनं पोलीस खात्याकडून संरक्षण दिलं जातं, अनेक पोलीस अधिकारी याच्यामध्ये भागीदार आहेत, पार्टनर आहेत आणि हे सगळे पोलीस अधिकारी हे पब चालवतात आणि यांना प्रचंड पैसा मिळतो. ह्याचा तपास झाला पाहिजे आणि ह्या प्रकरणामध्ये कमिशनरांची गृहमंत्र्यांनी या ठिकाणी बदली करावी.
ज्या येरवडा पोलीस ठाण्यामध्ये कथितपणे आरोपीला VIP treatment मिळाले असा आरोप तुम्ही करता आहात, त्या पोलीस ठाण्यातील अधिकाऱ्यांची चौकशी नेमण्यात आलेली आहे ACB दर्जाच्या अधिकाऱ्याकडून.
तू वर हो ना, मग तू खालना असं धरलं ते वरच
या चौकशीमधून काय अपेक्षा व्यक्त करताय?
बघा, संजीव ठाकूरांची चौकशी अजून चालू आहे आणि याच्यामध्ये त्यांना अटक झाली नाही, ह्याच्यामध्ये तेच होणार आहे. तर पहिला गुन्हा दाखल करा, नंतर चौकशी करा.
तुझं खालनं आहे, तुला कळतं का?
पहिला गुन्हा दाखल करा, नंतर चौकशी करा, हे आमचं मत आहे. आणि हा खटला फास्ट ट्रॅकवर घेऊन हा त्या जी दोन मुलं मृत्युमुखी पडले त्यांना न्याय मिळाला.
पोलीस असं म्हणतात, पोलीस आयुक्त, की आम्ही नियमानुसार कारवाई आहे ती सगळी करतोय. जे आव्हान देत आहेत त्यांनी खुल्या चर्चेला समोर या, आम्ही चर्चा करायला तयार आहे.
त्यांनी चर्चेला बोलवा, मी जातो त्यांच्याबरोबर. आणि त्यांना हे जर समजत नसेल, दोन दोन FIR फाडले जातात, तर त्यांनी त्यांचाच आरसा बघावा आणि त्यांनी उत्तर द्यावं, त्यांनी बोलावं आपल्याला.
ठीक आहे, त्यांना पत्र बी द्यायला जाणार नाही, मी ऑनलाईनच देणार आहे, कारण त्यांना त्यांच्या पुढे जायची बी इच्छा नाही आहे. असा जर अधिकारी असेल आणि चुकीचा वागत असेल तर त्यांना का भेटायचं? तेच डिफॉल्टर आहेत.
तुम्ही त्यांच्यावरती थेट आरोप केलाय पैसे घेतल्याचा, नेमकी काय माहिती होती तुमच्याकडे किंवा?
ह्याच्यामध्ये दोन दोन FIR फाडले जातात आणि पिझ्झा पार्टी करून जर आरोपी घरी जात असेल तर ह्याची सगळी सोय पोलिसांकडे जाते. आणि जर हे त्यांना कळलं की दोन दोन FIR फाडलेत तर मग पोलीस अधिकारी डिफॉल्टर आहे, त्याच्यावर गुन्हा दाखल ते परवाच करायला पाहिजे होता त्यांनी. इतके दिवस थांबतात का? आणि चौकशा कुठल्या करता? पहिलं गुन्हा दाखल करा आणि मग चौकशा करा. चौकशा हा फार्स आहे. पोलीस पोलिसाला कधी वाचवण्याचं काम करतो, तो त्याला त्यावर केस होईल असं वागत नाही. तर पहिला गुन्हा दाखल करायला पाहिजे, नंतर तपास केला पाहिजे.
ठीक आहे.
तुम्ही पोलीस आयुक्तांना आज भेटणार आहात का आतमध्ये जाऊन?
मी पोलीस अधिकारी तुमच्याच माध्यमातून भेटणार आहे, मला त्यांना भेटायची इच्छा नाही.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.